होत तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला नाव नाथाऊ नाथा भाऊचं नाव मी घेते गिरीश भाऊचं नाव गिरीश भाऊचं मी नाव घेते हे चुकीचं सांगू नका दगड दगड बघा एकशे एक टक्के कमल निवडून येतो आम्ही मतदान भाजपलेच करू भाऊ भाजपच्या व्यतिरिक्त मतदान कोणाच करू पण कार्यकर्ता तिथे डावला जाते तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे विकायचा ते सांगा तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकर लावलेल्या किंमत आम्ही का काही आहे का तिथे एवढ्या ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता मागे काय भाऊ जाऊ दे भाऊ दिवशी मधू आता शपथ घेऊन सांगा गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात कोण होते ना अरे जन तुमच्या तुमच्या अंगात खुर्च्या काढल्या होत ते गाडीमध्ये बसलेले असतात तुतारीवाले कार्यकर्ते होते की नव्हते रे तुम्हाला तुमच्या माहिती शपथ आहे बोला ना नाथाभाऊ नाथाभाऊ नाव हो सा का मी नाव घेते चुकीचं दगड दगड बघा एकशे एक टक्के कमंड निवून गेलो दगड बर आम्ही भाजपला करू भाऊ भाजपचे तिथं मतदान कोणाच करू पण कार्यकर्त्या तिथे डावलं जाते तिथं काय काय कोणता स्वाभिमान कुठे मी काय ते सांगा तुम्ही आल्यानंतर त्या सुधाकर लावलेल्या घेऊन बसता आम्ही काय काय आहे का तिथे ताई एवढ्या जोरात नको बोला तुम्ही भाऊंच्या समोर एवढ्या जोरात बोलता मागे काय जाऊ दे भाऊ शपथ घेऊन सांगा गाडीमध्ये भाजपचे कार्यकर्ते असतात की तुतारीवाले कार्यकर्ते असतात तुमच्या तुमच्या खुर्श काढल्या आहोत ते गाडीमध्ये बसलेले असतात गाडी वाले कार्यकर्ते होते नव्हते रे